Nandini Tayde, A B N News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात A B N News Live Marathi. जामनेर तहसीलदार कार्यालयात धक्कादायक प्रकार, सहाय्यक महसूल अधिकाऱ्याच्या विरुद्ध जामनेर पोलिसात गुन्हा दाखल. जामनेर तहसीलदार कार्यालयात शासनाचीच फसवणूक झाल्याचे उघडकीस आले असून या प्रकरणी सहाय्यक महसूल अधिकारी हर्षल विश्वनाथ पाटील, राहणार भुसावळ, यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तहसीलदार नानासाहेब आगळे यांनी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित राहून सांगितले की दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सातबारा उतार्याची तपासणी करताना वर्ग बदलाची शंका निर्माण झाली असून आदेशावर ई ऑफिस संदर्भात क्रमांक नसल्याने प्रकरण संशयास्पद वाटले. दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी संबंधित प्रकरण नजराणा न भरल्याने निकाली काढले होते. मात्र आरोपी हर्षल पाटील यांनी बनावट शासकीय आदेश तयार करून बनावट चलन क्रमांक वापरले, परंतु जी आर ई एस प्रणालीवर अशी कोणतीही नोंद सापडली नाही. त्या अनुषंगाने तहसीलदार आगळे यांनी आरोपी हर्षल पाटील यांना सामोरे केल्यावर हर्षल पाटील यांनी आर्थिक मोहापोटी बनावट आदेश तयार केल्याची कबुली दिल्यामुळे या प्रकरणी जामनेर पोलिसात आरोपी हर्षल पाटील विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.